आपलं अजून एक 25,000चं अकाउंट खाली झालं. जवळपास 2 दिवस लागले विचार करायला की व्हिडिओ बनवू नको व्हिडिओ, पण एक विचार केला जे मला काही सगळं सांगायचं आहे माझे ट्रेडिंग जर्नीबद्दल रिअल सांगायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही नवीन ट्रेडर असाल तर ही चूक करू नका आणि चूक सब व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक देखील करा. तर जवळपास ही गोष्ट आहे 24 सप्टेंबरची. 24 सप्टेंबरला माझ्या अकाउंटला जवळपास 25-30 हजार रुपये एका मित्राने ठेवले होते. ते पैसे मी ट्रेडिंगला टाकले आणि बिटकॉईनमध्ये ट्रेड केले डेल्टा एक्सचेंजमध्ये. अंदाज होता की बिटकॉईन पडणार आहे, ॲनालिसिस करेक्ट होती, पण मग शेवटी सायकोलॉजी खराब आणि प्लस लोनचे पैशाने ट्रेडिंग नाही केली गेली पाहिजे, त्याच्यामुळे ते पैशांनी end of the day loss झाला. ओव्हर ट्रेडिंग खूप झाली. तर त्याच्यानंतर सांगायचं म्हणजे लिव्हरेज जास्त वापरलं. त्याच्यानंतर त्या ट्रेडमध्ये माझा प्लॅन नव्हता, ॲनालिसिस होती पण मग प्लॅन नव्हता. आता प्लॅन कसा नव्हता, पूर्ण कॅपिटल एका ट्रेडमध्ये मी टाकलं. म्हणजे समजा 25,000 टाकलं आणि 25,000ला मी डिवाईड नाही केलं की किती ट्रेड करायचे. 25,000मध्ये पूर्ण एक ट्रेड केली समजा, त्याच्यावरती लॉस झाला तर एका सिंगल ट्रेडला 5-10 हजाराचा लॉस व्हायचा. चला लॉस तर काही नाही, पण मग त्याच्यात ब्रोकरेज जास्त जायचं डेल्टा एक्सचेंजमध्ये, त्याच्यामुळे ओव्हर ट्रेडिंग करून ते अकाउंट खाली झालं. आणि त्याच्यात सांगायचं म्हणजे अजून ट्रेडिंग तेच एक गेम आहे की ट्रेडिंगमध्ये प्रोबॅबिलिटी माइंडसेट पाहिजे. ट्रेडिंग हा डिसिप्लिनचा गेम आहे, रूल्सचा गेम आहे. आता मी जसे कॅपिटल आणलं आणि कॅपिटल टाकलं, काहीच पुढचा मागचा विचार न करता, तर अकाउंट लॉस झाला. आणि लॉस होण्याचं एक कारण असं की ट्रेडिंग असा बिझनेस आहे की ज्याला पैशांची गरज आहे त्याला ट्रेडिंग पैसे देत नाही. त्याच्यामुळे ट्रेडिंग अशा वेळेला करा की जेव्हा जेव्हा तुमच्याकडे कॅपिटल शिल्लक आहे आणि प्लस तुमच्याकडे म्हणजे काही लोन नाही आहे, तुम्हाला म्हणजे असं समजा ट्रेडिंगच्या पैशांची गरजच नाही, तुम्हाला दुसऱ्याकडनं इन्कम सोर्स आहे, जॉबचा म्हणा बिझनेसचा म्हणा उदर, पण ट्रेडिंगवरती अवलंबून नका राहू. समजा तुम्हाला असं वाटतं की चला माझा या महिन्याला 5,000चा हप्ता आहे, मी ट्रेडिंगला 15-20 हजार रुपये टाकू आणि 5,000 रुपये EMIचे काढून घेऊ, तर तो 100% लॉस होणार आहे. हे मला चांगला अनुभव आहे. मी माझे हे असेच लॉस देत आहे, लॉस बी देत आहे, माझे दिवस पण म्हणजे माझे वर्ष पण वाया जात आहे. तर तुम्ही या चुका करू नका, माझ्या मिस्टेकनुसार तुम्ही शिका काहीतरी आणि तुम्ही लॉस नका करू. आणि लर्निंग्स अशा नवीन ट्रेडरला लोन घेऊन ट्रेडिंगमध्ये नका येऊ. त्याच्यानंतर तुम्ही मनी मॅनेजमेंट करा, रिस्क मॅनेजमेंट करा. त्याच्यानंतर तुम्ही ट्रेडिंग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कॅपिटल डिफेन्सिव्ह करा. स्टार्टिंगला तुमच्याकडे 1 लाख कॅपिटल आहे, एकदम छोटा छोटा प्रॉफिट घ्या. त्या 1 लाखला 1,10,000 करा, 1,10,000 झालं, त्याच्यानंतर त्या 1,10,000वरती जे 5,000 राहते त्याच्यावरती रिस्क करा. अकाउंट वाढलं तर चांगलं, नाही तर छोटा लॉस होईल, तुमचं कॅपिटल सेफ राहील. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं कॅपिटल, कारण कॅपिटल राहणार नाही तर तुम्ही रेसमध्ये नाहीच आहे ना. आता जसं माझ्याकडे कॅपिटल संपलं आणि दुसऱ्या दिवशी बिटकॉईनने 3 का 4 हजार पॉईंटची रॅली खालच्या साईडला दिली, म्हणजे मी पस्तावे खाल्ले. मी माझा अकाउंट कालच्या म्हणजे एक दिवस अगोदर लॉस केला आणि दुसऱ्या दिवशी मार्केटने ट्रेंडिंग मार्केट होतं. त्याच्यामुळे कॅपिटल डिवाईड करा तुमच्या ट्रेडला.
कॅपिटलला. दिवसाला 2-3 ट्रेड मॅक्स द्या. स्टॉपलॉस हिट झाला तर नेक्स्ट डे येणार आहे, नेक्स्ट डे ट्रेड करा, हेच. आणि तुम्ही पण अशा चुका करत असाल तर मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही या चुका करू नका, कारण मी ज्या चुका करतोय खूप सारा लॉस द्यावा लागतोय, मेंटल हेल्थ खराब होते, प्रेशर, माझी हेल्थ खराब होऊ राहिली. तेच तुम्ही या चुका करू नका आणि असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे काही सांगत आहे सगळे रिअल जर्नी सांगत आहे, कोणीच तुम्हाला real profit and loss show नाही करणार, पण मी तो करत आहे. चला, अशा अजून आपल्या रिअल ट्रेडिंग जर्नीला व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बस एवढंच, धन्यवाद.